केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव काल शिर्डी साई दर्शनासाठी आले असता शिर्डी शहर भाजपच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला व यावेळी त्यांना माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शहर अध्यक्ष सचिन शिंदे, अशोक पवार, सचिन भनगे, सचिन सोमवंशी, गणेश जाधव, चेतन कोते, रवी सोनवणे यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना निवेदन देत शिर्डी हे जागतिक कीर्तीचं धार्मिक तीर्थक्षेत्र असून शिर्डीच्या साईनगर रेल्वे स्टेशनवरून इतर धार्मिक तीर्थक्षेत्रावर जाण्यासाठी नवीन रेल्वे सुरू व्हाव्यात, तसेच शिर्डी ते मुंबई पुणे मार्गे रेल्वे सुरू व्हावी अशी मागणी केली असता रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ सोबत असलेल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत याबाबत लवकरच निर्णय घेऊन मार्गी लावू असं आश्वासन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिल्याचं माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी सांगितलंय.
केंद्रीय रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी या ठिकाणी शिर्डीला दर्शनाला आले होते आणि आमच्या शिर्डीतील शहराचे अध्यक्ष सचिन भाऊ शिंदे, सचिनजी भनगे, संजय सोमवंशी, युवा मोर्चा अध्यक्ष चेतन कोते, आम्ही आणि सर्व सहकारी आम्ही त्यांना काही निवेदनं दिले. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्रमुख मागणी केली की शिर्डीतून जे काही धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी शिर्डीतून रेल्वे सुरू व्हावी, जेणे करून म्हणजे पंढरपूर आहे, शिर्डी ते पंढरपूर आहे, शिर्डी ओखा आहे, शिर्डी हरिद्वार आहे, शिर्डीतून अजून अयोध्या आहे, अशा रेल्वे आपण सुरू कराव्यात. तर त्यांनी त्याच्यावर पॉझिटिव्ह एकदम त्यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि हा चांगला विषय आहे, याच्यावर आम्ही लवकरच विचार करून निर्णय घेऊ की त्यांनी चर्चा केली. त्याचप्रमाणे शिर्डी ते मुंबई जी काही आता वंदे भारत सुरू आहे, तर शिर्डीतून वंदे भारत सुरू व्हावी अशी आम्ही एक मागणी त्यांना केली. साईबाबांच्या दर्शनासाठी देशभरातून रेल्वेने लोक भक्त येतात आणि शिर्डी शहरातून एक अंतर्गत रस्ता आहे गावातून जाणारा, जो वॉटर पार्कपासून मालपाणीच्या तिथून जातो आणि रेल्वे स्टेशनच्या तिथे जाऊन तो थांबतो, तर तो रस्ता लवकर करून रेल्वेला रे रेल्वे स्टेशन जर जोडला तर जे भक्त नगर रोडने जाऊन ट्रॅफिक जाम असते, काही समस्या असते, ती वेळेत पोहोचत नाही किंवा ट्रॅफिक जास्त होते, म्हणून तो तो एक रस्ता जर आपण रिजनल प्लॅनमध्ये असलेला रस्ता जर आपण रेल्वेच्या माध्यमातून केला तर तो चांगला भक्तांसाठी सोयीस्कर होईल अशी आम्ही मागणी केली. आणि त्यावर त्यांनी जे काही रेल्वेच्या अधिकाऱ्याच्या मॅडम होत्या त्यांनाही त्यांनी सांगितलं की इथं आपण संबंधित विभागाशी संपर्क करून हा रस्ता लवकरात लवकर कसा होईल याच्या संदर्भात पाठपुरावा करा आणि त्याची मला माहिती द्या. आणि आम्हालाही सांगितलं कार्यकर्त्यांनी कार्य कार्यकर्त्यांना की याच्या संदर्भात जर काही विषय असेल तर मलाही संपर्क करा, आपण लवकरच तो रस्ता पूर्ण करू, ही एक मागणी आम्ही केली. त्याचप्रमाणे नगरकरांचे आपले नगरचे जे काही माजी पदाधिकारी, माजी जिल्हाध्यक्ष बेरड सर, सचिनजी पारखी, तिथले आणखी काही लोक नागरिकांची मागणी होती की शिर्डी नगर पुणा आणि मुंबई अशी एक वंदे भारत रेल्वे सुरू झाली पाहिजे. ती भक्तांसाठी आणि ती त्या रस्त्यावर, त्या रोड रूटवरच्या नागरिकांसाठी ती सोयीस्कर राहील. ती मागणी आम्ही त्यांना दिलेली आहे. त्याच्यावर त्यावेळी आम्ही पॉझिटिव्ह विचार करून लवकरच हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. ते पहिल्यांदा शिर्डीला आले. अतिशय दर्शन झाल्यानंतर अतिशय समाधानाने त्यांनी या सगळ्या विषयावर चर्चा केली आणि साई भक्तांच्या सुविधासाठी चांगले निर्णय लवकर घेऊ अशी त्यांनी आम- आम- आम्हाला माहिती दिली.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.